आमदार साहेबांचं स्वागत होत आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्या धारूर नगरीचे सर्वांचे लाडके आणि जनतेतून थेट आलेले नगराध्यक्ष सन्माननीय त्याचप्रमाणे निवड होताच त्यांच्याकडे या धारूर नगरीचे या ठिकाणी नगरपालिकेची जबाबदारी देण्यात आली होती. त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ही निवडणूक पार पडली असे आपल्या सर्वांचे लाडके शहराध्यक्ष मयूरजी सावंत साहेब यांचे या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो. विलासजी वडणे आणि सुशील बडे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सन्माननीय शहराध्यक्ष मयूर सावंत साहेबांचं स्वागत करायचं. त्यानंतर महादेवराजू शिंगरे साहेब, जिल्हा उपाध्यक्ष, नगरसेवक आणि पराभूत झालेले सर्व उमेदवारांचं या ठिकाणी स्वागत आहे. मी या ठिकाणी गुरुप्रसाद गुरुसाहेब आणि संतोष पवार यांनी या ठिकाणी आपल्या शंकर साहेबांचं स्वागत करायचं. साहेब यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. मी शाकर सर यांचं स्वागत करायचं. आपण सय्यद हरुण सरांचं या ठिकाणी स्वागत करायचं. गोबरे आणि सहदेव राठोड यांना विनंती करतो की आपण आरोग्य यांचं या ठिकाणी स्वागत करायचं. जाधव साहेबांचं स्वागत करायचं आणि श्याम गाडी यांना विनंती करतो की आपण अतिशय चांगला विजय प्राप्त केला ते त्यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो. नसीर साहेब यांचं स्वागत करायचं. सुकृत बाबा यांचं स्वागत करायचं. त्यांचा वाटा आहे आपला. त्यामध्ये वार्ड क्रमांक 1 मध्ये सचिन हातवा यांना विनंती करतो की आपण ठिकाणी सुरज कोबडकर यांचं या ठिकाणी स्वागत करायचं. सागर भैया साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी आबासाहेब राठोड यांना विनंती करतो की आपण मुंडे यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं.
यांचा सत्कार बाबरी मुंडे यांना विनंती करून सत्कार करावा. तसेच सीडीपीओ मॅडम यांचा मंगल मुंडे सत्कार करते. बीओ उजगरे साहेब यांचा सत्कार.
निवडणुकीच्या निकालानंतर काँग्रेस पार्टीच्या ताब्यात 11 नगरसेवक, धारूरच्या सर्व नगरसेवक व उमेदवार, नगराध्यक्ष व प्रमुख कार्यकर्त्यांचा आज सत्कार आयोजित करण्यात आला. या सत्कार आज निवडणूक झाली असली तरी जबाबदारी आपल्यावर वाढलेली, पुढचा भविष्याचा विकास, जे लोकांच्या अपेक्षा आहेत, पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न आणि दादाने जाहीरनामा केलेला प्रश्न, त्या मुद्द्याला काम पूर्ण करणं आपली जबाबदारी. जे नगरसेवक निवडून आले त्यांच्यावर जास्त आहे, कमी पडले त्यांची पण जबाबदारी, त्यांना सोबत घेऊन समोर आपण एकत्र काम करणार आहोत. पडलेत म्हणून खचून जायचं नाही, नव्या जोमाने पुन्हा कामाला लागायचं. अशी सगळ्यांनी एकजीवानी एकजुटीने आपण राहू, काम करू अशा अपेक्षा बाळगतो. माझे सगळ्यांना शुभेच्छा देतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साठी आपले आमदार आदरणीय दादा या आणि विशेषतः आमचे राजाभाऊ हे खरे तीन हिरे होते. तुमच्या माहितीच तो धारूर हे खरंच खूप मागासपणा झालेला होता. धारूरमध्ये मागे पडलेलं होतं, विकास कामं नव्हते, काही नव्हतं. आणि धारूर असं बघितलं की असं हे वाटायचं, बेकार वाटायचं. काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना, यांना त्यांना जे आहे तो त्यांना असं बेकार वाटायचं, पण कुणी पुढे होऊन म्हणत नव्हतं आणि करत नव्हतं. ते धारूरचं असंच होतं. त्याच्यामुळे धारूर हे खूप पाठीमागे गेलेलं असतं होतं. मी दादांना ही प्रक्रिया पूर्ण बोललो की बाबा धारूरचा दादा काहीच विकास नाही, पाण्याचा प्रश्न आहे, सगळं. आणि विशेषतः दादांनी पूर्ण लक्ष दिलं, हा पूर्ण. आणि मला त्यांनी शब्द दिला की धारूरचं आपण सगळं चांगलं करू आणि पाणी पण आणू, रोज सुटन इथपर्यंत आपण प्रयत्न करू. आणि दादा म्हणले की काम करते हे माहीत होतं. आणि दादांनी लक्ष घातलं, मी लक्ष घातलं, सगळी टीम दादांनी व्यवस्थित दिली, मी बी त्याच्यामध्ये हे केलं, पूर्ण लक्ष घातलं, राजाभाऊ पण घातलं विशेषतः. आणि आम्ही धारूरचं नियोजन असं पूर्ण तयार केलं. आणि त्याच्यामध्ये धारूरच्या जनतेनं दादावर, माझ्यावर, राजूभाऊ अण्णावर, सर्वांवर विश्वास ठेवून आम्हाला सर्वांना निवडून दिलं, मला नगराध्यक्ष म्हणून दिलं, 11 नगरसेवक दिले. आता जे पडलेले नगरसेवक 2 मतानं पडले, कोणी 40 मतानं पडले, हे नगरसेवक सुद्धा खूप हे होते. पण आता योग असते तर कमी जास्त होत असते, लोकशाही म्हणले की चालतच असते.
तर इथं सत्कारासाठी दादांनी बोलवलं, आम्हा सर्वांचा, पडलेला आलेल्यांचा, सर्व कार्यकर्त्यांचा सत्कार केला, त्याबद्दल दादांचे धन्यवाद.
संघाचे लाडके आमदार सन्माननीय एखाद्या सोळंके साहेब यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं.
धारूर नगरीचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष आदरणीय बालाभाऊ जाधव, आज ज्यांनी हा सत्कार कार्यक्रम आयोजित केला आहे ते आमचे सहकारी आदरणीय राजाभाऊ मुंडे, धारूर शहराचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष डॉक्टर मयूर सावंत, जिल्ह्याचे उपाध्यक्ष शिंगारे साहेब महादेवराव, त्याचप्रमाणे सर्व नवनिर्वाचित विजयी झालेले सर्व सन्माननीय नगरसेवक आणि ज्यांनी नगराध्यक्षाला निवडणुकीमध्ये निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली असे सर्व पराभूत सुद्धा झालेले उमेदवार, जे काही थोड्या मतांनी, एक तर उमेदवार 2 मतांनी, एक 14 मतांनी, एक 40 मतांनी, म्हणजे इतक्या थोडक्यात पराभव त्यांचा झालेला आहे. परंतु त्यांच्यामुळंच आपली वरची सीट जे विजयी झालेत आणि जे पराभूत झालेत अशा सर्वांच्यामुळं आपली वरची सीट 661 मतांनी निवडून आलेली आहे. तेव्हा सर्व सन्माननीय नगरसेवक आणि उमेदवार जयसिंग भैया, बाबरी शेठ, आमच्या मंगलताई मुंडे बहिणी, सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले तहसीलदार, गट शिक्षणाधिकारी, महिला बाल कल्याण अधिकारी, कारण आपला वडवणी तालुका कालच राज्यामध्ये अंकेशित तालुक्यामध्ये पहिला क्रमांक पटकावलेला आहे आणि ही अतिशय आपल्या सर्वांच्याच दृष्टीनं अभिमानाची गोष्ट आहे, म्हणून त्यांचाही सत्कार आपण या ठिकाणी आयोजित केला होता. सर्व वडवणी शहरातील प्रमुख कार्यकर्ते, वडवणी शहरातील सर्व नगराध्यक्ष आदरणीय बापू, नंतर मार्केट कमिटीचे सभापती आदरणीय संभाजीराव शिंदे पाटील, नंतर सर्व सन्माननीय नगरसेवक वडवणीचे, तालुका अध्यक्ष बजरंगजी साबळे, सर्व राष्ट्रवादीवर प्रेम करणारे या शहरातील मान्यवर कार्यकर्ते, बंधूंनो आणि भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, मी आपल्या सर्वांच्या वतीनं परत एकदा बाळाभाऊ जाधव आणि त्यांच्या सर्व टीमचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून कौतुक करतो.
अतिशय आव्हान कठीण होतं, परंतु हे आव्हान सर्व कार्यकर्त्यांनी पेललं आणि आमच्या परीनं त्या विजयामध्ये हातभार लावण्याचं काम केलं आणि म्हणून शेवट गोड झाला. आपली नगर परिषद पहिल्यांदाच राष्ट्रवादीच्या ताब्यामध्ये बऱ्याच वर्षानंतर आली आणि निश्चितच राजाभाऊ मुंडेंनी सांगितल्याप्रमाणे आता पुढचं आव्हान, पुढचे 5 वर्ष अतिशय महत्वाचे आहेत. जे आश्वासनं आपण जनतेला दिलेली आहे ती आश्वासन पूर्ण करण्याचा कर्तव्य आपल्याला बजवायचं, म्हणजे पुढच्या निवडणुकीमध्ये अजिबात त्याचा आपल्याला त्रास होणार नाही. आणि परत मला खात्री आहे की अजितदादा पवार यांनी स्वतः शब्द दिला आहे की धारूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी कुठेही निधी कमी पडू देणार नाही आणि आम्ही सातत्यानं त्यांच्याकडे पाठपुरावा करून जे काही निधी या ठिकाणी लागणार आहे विकासासाठी तो निधी मोठ्या प्रमाणामध्ये धारूर नगरीसाठी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही निश्चितपणानं काळजी घेऊ आणि कुठेही या नवनिर्वाचित अध्यक्ष आणि नगरसेवक यांना निश्चितपणानं प्रचंड अशा ताकद देण्याचं काम पुढची 5 वर्षे अजितदादांसारखं नेतृत्व बीड जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून ते आहेत, राज्याचे अर्थमंत्री आहेत आणि निश्चितच आता त्यांनी स्वतः जबाबदारी घेतल्यामुळं या ठिकाणी धारूर शहराचा सर्वांगीण विकास पुढच्या 5 वर्षात होईल याच्याबद्दल मी ग्वाही देतो. पाणी पुरवठा योजना बालाभाऊ सगळा निधी मंजूर आहे, फक्त काम करून घ्यायचंय. ते एप्रिल अखेर तुम्ही टार्गेट ठेवा, म्हणजे मेच्या कडक उन्हाळ्यात रोज पाणी धारूर शहराला पोहोचवण्याचं काम आपण करू आणि निश्चितपणानं तुम्ही थोडं रोज त्याचा आढावा घेतला तर फार वेगाने हे काम पूर्ण होऊ शकतं. आणि म्हणून पहिलं काम त्यांच्यावर जे आम्ही सोपवतोय ते या नगर पालिकेसाठी जी मंजूर झालेली पाणी पुरवठा योजना आहे त्याचं काम पूर्णत्वाला नेणं आणि रोज पाणी धारूर शहराला मिळेल त्याच्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी काळजी घेणं हे पहिलं आव्हान आहे. नंतर हळूहळू स्वच्छता असेल, त्यानंतर अतिक्रमण दूर करण्याचा प्रश्न असेल, बाळाभाऊ हे अतिक्रमण दूर करणं हे सुद्धा शहराच्या विकासाच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं असतं. कटुता घ्यावी लागते थोडी, परंतु सर्वसामान्य माणसांना मात्र याचा लाभ होत असतो आणि त्याचं कौतुकही असतं सर्वसामान्यांना की यांनी कुठलाही भेदभाव न करता अतिक्रमण दूर केली. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्या जे किल्ल्याचं अतिक्रमण आहे, किल्ल्याच्या रस्त्यावर जे अतिक्रमण झालेलं आहे ते उद्या आपल्याला पर्यटनाचं केंद्र करायचंय, त्याच्यावरचं अतिक्रमण प्राधान्यानं आपण दूर करणं गरजेचं आहे. इतरही अनेक प्रश्न आहेत, अनेक आश्वासनं आपण दिलेली आहेत, ती टप्प्याटप्प्यानं आपण पूर्ण करू आणि एक स्मार्ट सिटी म्हणून जसं आपण आता वडवणी शहराचा विकास करतोय त्याच पद्धतीनं धारूर शहराचा सुद्धा एक स्मार्ट सिटी म्हणून आपण निश्चित विकास करू. एवढा शब्द, एवढी ग्वाही मी आपल्या सर्वांना देतो आणि परत एकदा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आहात आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.
साहेब यांच्या प्रयत्नातून त्यांना आज कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे सभापती आदरणीय संभाजीदादा शिंदे, सचिव हजारे साहेब यांच्या उपस्थितीत आज दादांच्या हस्ते त्यांना या ठिकाणी चेकचं वाटप होणार आहे.
बाबरी मुंडे.
त्यांना विनंती या ठिकाणी त्यांनी चेकचा स्वीकार करावा.
कोरोना कळकळीची विनंती की आपल्या सत्कार लढण्याची या ठिकाणी केलेली आहे. आपण सर्वांनी.
दादा म्हणजेच भैया.
मी साहेबाचा प्रचारक आहे, मोठ्या साहेबाचा, आपल्या सुंदरराव साहेबाचा. 10 सायकल दिली त्या, मी मॅट्रिकला होतो. फुके साहेबाचा तर तुम्हाला सांगितलेली ते वेळ.
आभार घ्या.
एक मिनिट हा.
बरोबर आहे. चला, ओके, thank you. निघा.
आता स्पेशल.
हो, निघायचं. 5 वाजता.